आम्ही आहोत.
देखाव्याचे लेखन, सजावट, संकल्पना व दिग्दर्शन मंडळाचेच अध्यक्ष पियुष शहा. साईनाथ मंडळ ट्रस्ट सादर करत आहे.
ते होते होते म्हणून म्हणून आम्ही आम्ही आहोत.
महाराष्ट्र ही धर्मभूमी, शौर्यभूमी, सर्व कलागुणांनी संपन्न भूमी. पण महाराष्ट्र वर्षानुवर्ष यवनांच्या पारतंत्र्यात गुलामगिरीत जगत होता. परक्या धर्मांध जुलमी सत्तांची आक्रमणे सर्वत्र सुरू होती. रयतेला सुरक्षित जगणं अशक्य होतं. प्रचंड जुलूम, अत्याचार सहन करत पैसा, अडका, जमीन जुमला, आया बहिणींची आबरू, मंदिरांचा कळस आणि अंगणातील तुळस सर्वच धोक्यात आलं होतं. या जाचक पारतंत्र्यात एका शिवभास्कराचा उदय झाला. पुत्र जिजाऊ शहाजींना झाला, पुत्र Sahyadri ला झाला, पुत्र स्वराज्याला झाला.
संपूर्ण राज्याचे सार ते दुर्ग. गडकोट म्हणजे राज्याचं मूळ, गडकोट म्हणजे खजिना, गडकोट म्हणजे सैन्याचं बळ, गडकोट म्हणजे राज्यलक्ष्मी, गडकोट म्हणजे आपली वस्तीस्थळ, गडकोट म्हणजे सुखनिद्रागार, किंबहुना गडकोट म्हणजे आपलं प्राण संरक्षण. किल्ल्याच्या आश्रयानं एक हत्यारबंद सैनिक शंभर शत्रूंशी लढू शकतो आणि शंभर सैनिक दहा हजार शत्रूंसोबत लढू शकतात. त्यामुळेच गडांचा आश्रय कधीही सुरक्षित स्वराज्याकरता काही किल्ले बांधले पाहिजे. जे किल्ले स्वराज्यात नव्हते ते जिंकले पाहिजेत आणि जे होते त्याची डागडुजी करून राज्य सुरक्षित ठेवायचं असेल तर भक्कम बुरुज, तटबंदी आणि अभेद्य किल्ले उभारले पाहिजेत. याच गडकिल्ल्यांच्या साथीनं आणि आपल्या पराक्रमाने एक एक मावळ्यांच्या जोरावर आपलं हिंदवी स्वराज्य स्थापन करूयात. गड बांधताना वनदुर्ग, गिरिदुर्ग, भुईकोट, त्याच सोबत समुद्रात आरमार उभं करत जलदुर्गही बांधणं अति आवश्यक आहे. शत्रू समुद्रामार्गेही स्वराज्यावर आक्रमण करू शकतो. हेच दुर्ग आपल्या स्वराज्याचं संरक्षण करतील.
शिवाजी राजांच्या युद्धनीतीला गडकिल्ल्यांचा जिव्हाळ्याचा संबंध आहे. हे अभेद्य आणि अजेय किल्ले मराठशाहीच्या जाज्वल्य सुवर्ण इतिहासाची साक्ष देत आहेत. महाराजांनी इथल्या मातीत आणि मावळ्यांमध्ये स्वराज्याचे चैतन्य फुंकले.
गडकिल्ल्यांच्या साहाय्याने प्रदेश स्वतंत्र केला. Sahyadri च्या खांद्यावर आणि दुर्गम मुलखामध्ये गणपती शिवाजी राजांनी मुठभर मावळ्यांच्या साथीने बलाढ्य परकीय आक्रमण परतावून लावत स्वराज्य स्थापले. कारण त्यांच्या बरोबर होते रौद्र रूपाचे Gadkille. म्हणूनच सामान्य दिसणाऱ्या मावळ्यांनी देखील अतुलनीय पराक्रम करून असामान्य कर्तृत्व गाजवलं. या दुर्गांनी या मातीतल्या माणसांमध्ये लढाऊ स्वत्वाची बीजे आणि वृत्ती पेरली. पुण्याचा राखणदार असलेला आणि तहामध्ये मोगलांना द्यावा लागलेला कोंढाणा स्वराज्यात परत आणणं महत्वाचं होतं आणि त्याचा विडा उचलला होता शूरवीर सुभेदार Tanaji malusare यांनी. तो दिवस होता माघ वद्य नवमीचा.
म्या स्वराज्याचा मावळा, शिवमहाराजांचा सेवक सुभेदार Tanaji malusare आपल्या राजांना सबूत देऊन आलोय. आधी लगीन कोंढाण्याचं, नंतर माझ्या रायबाचं. कोंढाण्यावर डोणागिरीचा सरळ कडा दोरीच्या साहाय्यानं सर करूयात. आऊसाहेबांच्या डोळ्यात कोंढाण्यावरील हिरवा झेंडा खटकतोय. त्याच वेदना राजांच्या डोळ्यात मी पाहून आलोय. कोंढाणा स्वराज्यात आणायचाच. आजच्या दिवसाला भगव्या खाली कोंढाणा आलाच पाहिजे.
मैं हूं उदयभान राठौड़, आलमगीर बादशाह का सच्चा सिपाही, इस कोंढाणा का किल्लेदार. अरे ओ सिपाही, यहाँ पहरा देने की कोई जरूरत नहीं है. जिसे मौत प्यारी होगी वही यहाँ से हमला करने के बारे में सोचेगा. यहाँ से सिर्फ हवा ऊपर आ सकती है और पानी नीचे जा सकता है.
आजची काळोखी रात आहे. पावलांचा आवाज नाही करायचा. दोरी लावून डोणागिरी सर करायचा. चढता चढता पडलं, घसरलं तरी बी आवाज नाही करायचा. मावळ्यांनो, आपला पराक्रम दाखवण्याची हीच ती वखत. रात्रीच्या पहिल्या प्रहाराला चढाई सुरू करू, दुसऱ्या प्रहाराला गडावर पोहोचू, तिसऱ्या प्रहाराला भगवा ध्वज गडावर फडकलाच पाहिजे. बोला हर हर हर.
अरे तुम शैतानों की फौज हो क्या? जहां से सिर्फ हवा ऊपर आ सकती है.
वहां से सूबेदार तानाजी, तुम तीन सौ मराठे लेकर ऊपर आ गए। आ गए, लेकिन जिंदा जाओगे नहीं.
उदयभान, प्रत्येक मराठा वेडा आहे स्वराज्याचा, शिवाजीराजांचा आणि या भगव्याचा. आमची निष्ठा, आमची बांधिलकी या स्वराज्यासाठी, आमच्या शिवाजीराजांसाठी. आमच्या डोळ्यात स्वराज्य आणि काळजात शिवाजीराजे बसतय. हा भगवा कोंढाण्यावर फडकणारच.
अच्छा, तो फिर उखाड़ देंगे तुम्हारा भगवा. तो फिर लड़ो. ये लो पहला वार आलमगीर के सिपाही उदयभान राठौड़ का. सूबेदार संभाल के.
बोला हर हर महादेव, हर हर.
अरे तानाजी, हाथ टूटा है, गर्दन पे वार है, फिर भी लड़ोगे? कौन से मिट्टी के बने हो तानाजी? कहां से लाते हो ये लड़ने का जज्बा?
अरे ही Sahyadri ची शिवाजी राजांच्या शौर्याने पावन झालेली माती आहे. तुझ्यासारख्या औरंगेच्या गुलामाला नाही समजणार, तुला नाही समजणार हा त्याग, हे बलिदान, ही स्वामीनिष्ठा. अरे मी घायाळ झालो म्हणून काय झालं? धाक धाकला सूर्याजी आहे, शेलार मामा आहे, ते लढतील आणि कोंढाणा पण जिंकतील. राजा, या तानाचा तुम्हाला शेवटचा शेवटचा मुजरा.
अरे अरे महादेव! अरे आपला सुभेदार खाली पडला. अरे तुमचा बाप इथं मरून पडलाय आणि तुम्ही शंडासारखं पाठ लावताय. अरे असं जगण्यापेक्षा मरण आलेलं बरं. अरे लढा, आपल्या सुभेदारांकरता लढा, आपल्या स्वराज्याकरता लढा आणि लढा आपल्या शिवाजी राजांकरता. चला त्या उदयभानच्या नरडीचा खोट घेऊ.
अरे उदय फाना, हा मामा अजून जित्ता हाय. माझ्या तानाचा जीव धोक्यात हाय. तुला फाडून.
खातो की नाही बाग. हर हर उतरवा त्या औरंग्याचं हिरवं निशाण आणि फडकवा आपला भगवा. पेटवा त्या गवताच्या पेंड्या आणि निरोप धाडून द्या, सुभेदार तानाजींनी गड परत स्वराज्यात आणलाय.
सिंहासारखा लढणारा तानाजी आपल्या रक्तानं कोंढाण्याला अभिषेक करत धारातीर्थी पडला. कोंढाणा सर करत स्वराज्यात आणला. म्हणून सुभेदार तानाजी गेल्यानंतर महाराजांनी उद्गार काढले, एक गड आला पण माझा सिंह गेला. तीनशे पन्नास वर्षानंतर देखील साहस, निष्ठा, त्याग, बलिदान, राष्ट्र समर्पण सांगत आहे तो पुण्याच्या आग्नेय दिशेला असणारा मुरारबाजींची शौर्यकथा सांगणारा आणि स्वराज्याचे दुसरे छत्रपती शंभूराजे जिथे जन्माला आले होते तो दुर्ग पुरंदर. तो पहा चाकणचा संग्राम दुर्ग. या दुर्गाच्या सहाय्याने फिरंगोजी नरसाळा या वीराने छोटासा भुईकोट अवघ्या पाचशे मावळ्यांच्या साह्याने शाहिस्ते खानच्या दोन हजारांच्या फौजेला तब्बल पंचावन्न दिवस झुंजत ठेवून बेजार केले होते. ते पहा समुद्रावरील सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, पद्मदुर्ग, कुलाबा, सुवर्णदुर्ग, खांदेरी. समुद्रातूनही शत्रू येऊन स्वराज्यावर आक्रमण करू शकतो याकरता महाराजांनी दूरदृष्टी दाखवत जलदुर्ग व स्वतःचे आरमार उभारले. विजयदुर्गाची तटबंदी मजबूत करण्यासाठी महाराजांनी समुद्राच्या आत भक्कम भिंती उभारून स्थापत्य कलेचा अद्भुत चमत्कार दाखवला. तो जावळीतला प्रतापगड, इतिहासाला पराक्रमाची वाघनख देणारा हा वनदुर्ग आणि नंतरच्या काळात तारा राणी आणि छत्रपती राजाराम महाराजांना आश्रय देणारा हा वनदुर्ग. तो पहा दुर्ग दुर्गेश्वर रायगड, हिंदवी स्वराज्याची राजधानी, राज्याभिषेक सोहळ्याचा साक्षीदार, मराठी माणसांचा अभिमान, गडांमधील स्थापत्य कलेचा एक उत्तम नमुना रायगड, ज्यांनी या भूमीला, या रयतेला, या स्वराज्याला छत्रपती दिले असा हा दुर्ग दुर्गेश्वर रायगड. हिंदुस्थानातील पाच हजार वर्षातील अत्यानंदाचा दिवस या रायगडाने अनुभवला होता. तो दिवस होता ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. बत्तीस मण सोन्याच्या सिंहासनावरती आपल्या सर्वांचे परमप्रिय शिवाजीराजे छत्रपती झाले, सिंहासनाधीश्वर झाले, चक्रवर्ती झाले. आमचा राजा, आमची सेना, आमचा झेंडा, आमची प्रजा, आमचं सैन्य, आमचं आकाश आणि आमची भूमी. आम्ही आता स्वतंत्र आहोत, सार्वभौम आहोत, आम्ही आता गुलाम नाही, हे सांगणारा दिवस या रायगडाने संपूर्ण भारताला दिला होता.
आजही शिवाजी राजांच्या त्या सिंहासनाची पवित्र जागा आणि ज्या भूमीवरती त्यांचं दहन झालं ती महाराजांची परमपवित्र समाधी संपूर्ण भारतीयांना प्रेरणा देत उभी आहे. तो कोल्हापूर जवळील पन्हाळा, स्वराज्याची उपराजधानी. शिवाजी राजे सिद्धी जौहरच्या वेढ्यात अडकले ते इथेच. शिवा काशीद आणि बाजीप्रभूंच्या पावनखिंडीची सुरुवात झाली ती इथूनच. आणि त्याचबरोबर अवघ्या साठ मावळ्यांना सोबत घेऊन विजय कसा मिळवायचा हे कोंडाजी फर्जंद यांनी याच गडावरती दाखवून दिलं. शिवाजी राज आणि शंभू राजांची अखेरची भेट पण याच गडाने पाहिली. पिता पुत्रांचा भावबंध जोडणारा हा किल्ला आजही तेरा जुलै सोळाशे साठ घोडखिंडीतील ती पावसाळी रात्र आणि बाजीप्रभू आणि बांदलांनी आपल्या रक्ताने अभिषेक करीत घोडखिंड पावन केली आणि महाराजांना सुरक्षित विशाळगडावर पोहोचवलं. तो त्याग, ती निष्ठा इतिहासात अजरामर आहे.
महाराज, महाराज, त्या सिद्धी मसूदची हजारोंची फौज आपला पाठलाग करत कोणत्याही वक्ताला या घोडखिंडीत पोहोचू शकल. महाराज, आपण सुरक्षित असणं अधिक महत्वाचं. आपण मावळ्यांची अर्धी तुकडी घेऊन विशाळगडावर सुखरूप पोचा. आम्ही सिद्धीच्या फौजेला इथंच रोखून धरतो. राज, राज, गनीम कधी बी येईल. राज, आपण निघा, निघा आपण. या आपल्या सेवकाचा वडीलधाऱ्या नात्यानं सल्ला समजा राज. लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे राज. निघा तुम्ही.
बाजी, बाजी, आम्ही काळजावर दगड ठेवून निघतोय. विशाळगडावर मी तुमची वाट बघतोय. आमच्या मागोमाग तुम्ही पण या. आई भवानी तुमचं रक्षण करेल. जगदंब, जगदंब.
मुजरा स्वीकारा राज. आणि आणि तुम्ही बी विशाळगडावर सुरक्षित पोचल्यावर तोफेचा आवाज धाडा. तोपर्यंत हा बाजी आपल्या बाहूंचे बुरुज, छातीची तटबंदी करून गनिमाला अडवून ठेवतो की नाही बघा.
बाजी, हमारे रास्ते से हटो. खामखा क्यों मौत को गले लगाते हो? काटो इन मराठों को, वो सिवा भाग न जाए.
माझ्या शूर मावळ्यांनो, जोपर्यंत महाराज सुरक्षित विशाळगडावर पोचून तोफेचा इशारा देत नाही.
तोपर्यंत एकही गनीम या खिंडीतून पुढे जाता कामा नये. शूरवीरांनो, वाघासारखी झुंज द्या. या घोड खिंडीला गनिमाच्या रक्तानी न्हाऊ घालूया. चला. हर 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 हर. अजून तोफेचा आवाज आला नाही. महाराज विशाळगडावर पोहोचले नाहीत. लढा लढा, शस्त्र खाली ठेवू नका. अरे पळू नका, रक्त सांडा, लढा. ऐका, जोपर्यंत तोफेचा आवाज माझ्या कानात ऐकू येत नाही तोपर्यंत यमाला सांग बाजीला मारायला ये नाही. लढा लढा, जीवानं लढा, स्वराज्यासाठी लढा. त्या मृत्यूलाही सांगा, पडेल तरी लढेल हा बाजी. हा
किल्ल्याचा दरवाजा उघडा, पहिली तोफ पेटवा, तोफेचा आवाज करा. माझे बाजी, माझे बांदल घोडखिंडीत प्राणाशी झुंज देत आहेत.
महाराज गडावर पोहोचलं, महाराज गडावर पोहोचलं. महाराज, महाराज, अखेरचा मुजरा स्वीकारा या बाजीचा. महाराज.
विशाळगडावर पोहोचल्यावर आम्ही सुरक्षित असणार हा बाजींना विश्वास होता. तोपर्यंत त्यांनी देह सोडला नाही. याकरताच गडकोट महत्वाचे असतात. हा पन्हाळा, तोरणा, Sinhgad, संग्रामदुर्ग, रायगड, प्रतापगड, पुरंदर, राजगड, खांदेरी, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग असे स्वराज्यातील एक एक दुर्ग म्हणजे आपला धगधगता इतिहास सांगणारे मूक दीपस्तंभ. आज ना उद्या खुद्द दिल्लीपती दख्खनमध्ये उतरणार हे आम्हास ठाऊक आहे. महाराष्ट्रात तीनशे साठ किल्ले आहेत. एका किल्ल्याने एक वर्ष झुंजवलं तरी मुघलांना किमान तीनशे साठ वर्ष युद्ध करावं लागेल. त्यामुळे गडकोट बळकट केले पाहिजेत.
या मातीतील मावळ्यांनी चिवट झुंज देत आपल्या रक्तानी अभिषेक घालत बलिदान केले. इथल्या बुरुजांना कान जरी लावले तरी हर हर महादेवच्या घोषणांचा आवाज घुमत असतो. मातीत सांडलेलं रक्त कपाळी जरी लावलं तरी अंगी शौर्याची स्फूर्ती उभारते. स्वराज्याचे, महाराष्ट्राचे भूषण, वैभव, प्राण हेच Gadkille आहेत. पण पण आजची तीनशे पन्नास वर्षानंतर या दुर्गांची दुरावस्था आणि बिकट परिस्थिती पाहिली तर मन छिन्न विच्छिन्न होऊन घायाळ होते. गडाची डागडुजी न करणाऱ्या पुरातत्व खातं, प्रशासन तसेच गड विद्रूप अपवित्र करणारे समाजकंटक यांच्या बाबत एक तीव्र संतापाची लाट मनात येते.
कसलं मस्त क्लायमेट झालं इथे. पावसाळी हवा, गार गार वारं आणि त्यात गरमागरम भजी आणि त्यांची ती लाल चटणी. वाव, तोंडाला माझ्या पाणी सुटलंय. थांब हं, सेल्फी घेते. सेल्फी विथ कांदा भजी आणि सेल्फी विथ पिठलं भाकरी.
यार तू काहीही म्हण, पण इथं दारू पिण्याची मज्जाच वेगळी. फुल एन्जॉय पाहिजे लाईफ मध्ये. काय झाडी, काय डोंगर, काय किल्ला आणि मेन म्हणजे काय दारू.
आज मौसम अल्कोहोलिया होलिया.
अरे तू वरून बघ ना यार, काय भारी दिसतंय रे यार. चीअर्स चीअर्स.
मस्त यार, मज्जाच आली. हाच स्पॉट आपला नेहमीचा.
एकदम फिक्स करूयात, एकदम फिक्स.
Final final.
Final. प्रत्येक संडेला इथंच एन्जॉय पाहिजे.
हाँ यार. यार तू जल्दी से रील निकाल यार, ये बॉडी बनाने का क्या फायदा है?
अबे यार, इधर का खडा है तू? त्या तोफेवर जाऊन उभा राहा, तिथं मस्त फोटो येईल बघ. चल ना, तुझ्या माझ्या दोघांची प्रेमाची निशाणी या भिंतीवर लिहू. तू लैला, मी मजनू. तू हीर, मी रांझा. तू ज्युलियट, मी रोमिओ. पण जसं वासू सपना अजरामर झाले तसं आपण मरायचं नाही बरं का, प्रेम करायचं. Sweet heart, love you.
काही दुर्ग आज आपल्या अखेरच्या घटका मोजत आहे. दुसरा छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येऊ नये म्हणून इंग्रजांनी गडकोट जाळले, गडांच्या पायऱ्या तोडल्या. तेवढेच नुकसान काही करंटे नालायक करीत आहेत. आपले हे पवित्र गड मद्यपान करून अपवित्र करत आहेत. ज्या छत्रपती शिवाजी राजांनी शौर्यानी शेकडो किल्ले बांधले, एकालाही आपल्या पूर्वजांचं नाव दिलं नाही, त्याच गडांच्या भिंतीवरती आपलं नाव लिहून भिंती विद्रूप करणारी पिढी. Sinhgad आची आजची ओळख फक्त पिठलं भाकरी, कांदा भजी एवढीच आहे का? जे पर्यटक येतात त्यातील किती जण Tanaji malusare यांच्या दर्शनासाठी त्यांच्या समाधीपाशी जातात? ऐतिहासिक वारसा असलेले हे Gadkille स्फूर्ती घेण्यासाठी आहेत का कचरा करण्यासाठी? काही निर्बुद्ध दुर्गांची चहू बाजूनी दुर्दशा करत आहेत. फर्जंद आणि बाजींच्या पन्हाळ्याच्या बाजूला हिल स्टेशन सुरू झाले इतके की तेथे आता हनीमून पॅकेज चालू झाले आहे आणि अतिक्रमणाच्या जगात हरवलेला दिसतो.
आमचा गौरवशाली इतिहास आणि वारसा शोधणाऱ्या पावलांना, शिवभक्तांना जागोजागी अतिक्रमण, कचरा, टपऱ्या, बजबजपुरीचा सामना करावा लागतोय. या साऱ्या दुर्दशेला जबाबदार आपलेच आजचे सो कॉल्ड कृतज्ञ नालायक आहे. स्वातंत्र्यापूर्वी तीनशे वर्ष उभ्या असलेल्या वास्तू एकाकी नाहीशा झाल्या. पुरातत्व खात्याच्या हवाल्यानुसार बहुधा त्या वादळ, पाऊस किंवा पुराने खाऊन टाकल्या. विजयदुर्गाचा तट असाच कोसळला, विशालगडाचा दरवाजा ढासळला, लोहगडाच्या दरवाजाला तडे गेले, परांडा किल्ल्यातील तोफ कापून पळवली. कुठे इमारती कोसळल्या, कुठे तलाव बुजले, कुठे शिल्प भंगली, अनमोल शिलालेख गायब झाले. बहुधा हे सारे निसर्गानेच घडवले. गडकिल्ल्यांच्या बुरुजांमधून जंगली वृक्ष, झाडे झुडपे इतकी वाढलेली आहेत की ते दुरुस्त होणे अवघड आहे. याला जबाबदार कोण? प्रत्येक शिवभक्ताकरता हे Gadkille तीर्थक्षेत्र व धारातीर्थ आहे. गडकिल्ल्यांच्या मातीची पूजा करणारे आणि संवर्धन करणारी तरुण पिढी हे खरे महाराजांच्या विचारांचे Mavale. अशा सर्व संवर्धन करणाऱ्या शिवभक्तांना मानाचा मुजरा. ज्या काळी स्वराज्यावर अफजल नावाचं संकट चालून आलं होतं, त्यावेळेस आई भवानी प्रगट होऊन महाराजांना तलवार प्रदान केली होती. आता पुन्हा एकदा या गडकिल्ल्यांवरती अस्तित्वाचं संकट उभं राहिलंय. हे जगदंबे, आता मेलेल्या मनांना आणि झोपलेल्या संवेदनांना, हा समृद्ध वारसा नष्ट करणाऱ्यांना, सुप्त ज्वालामुखींना धगधगत्या अग्नीतून जाग करण्याची वेळ आली आहे. आई, प्रत्येक शिवभक्त साथ घालतोय. आई दार उघड, बये दार उघड, आई गोंधळाला ये, आई गोंधळाला ये.
ठाई ठाई दैत्य मातला अन संपू दे काळ दुष्ट बंधनातला.